आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून. यंदाचे संसदीय अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारी ते 4 एप्रिल या कालावधीत पार पडणार असून अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी सलग आठव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. याबाबत माहिती देताना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटले आहे की, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 31 जानेवारी ते 4 एप्रिल 2025च्या अर्थसंकल्पीय अधिवेशनासाठी मान्यता दिली आहे. अर्थमंत्री म्हणून निर्मला सीतारामन यांचा हा आठवा अर्थसंकल्प असेल. सीतारामन यांनी आतापर्यंत 7 पूर्ण अर्थसंकल्प आणि एक अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे. खानापूर नगरपंचायत अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड 27 रोजी. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षपदाच्या निवडणुकीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. निवडणूक सोमवार दिनांक 27 रोजी होणार आहे. त्याबाबतची नोटीस दिनांक 17 रोजी सर्व 20 नगरसेवकांना प्राप्त झाली आहे. नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष ही दोन्ही पदे सामान्य महिलांसाठी राखीव झाल्याने नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी उच्च न्यायालयाच्या धारवाड खंडपीठात याचिका दाखल केली होती. या याचिकेवरील सुनावणी पूर्ण झाल्यानंतर न्यायालयाने सदर याचिका फेटाळून लावली होती. त्यानुसार निवडणूक अधिकारी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे.
अनगोळकर फाउंडेशनकडून सुरुते शाळेला पुस्तके भेट. अनगोळकर फाउंडेशनकडून सुरुते शाळेला पुस्तके भेट देण्यात आली. फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेंद्र अनगोळकर व फाउंडेशनच्या मुख्य कार्यकारी अधिकारी प्रेमा पाटील यांनी सुरुते शाळेला 10,000 रुपयांची गोष्टीरूप पुस्तके भेट दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भरमू आपटेकर होते. तसेच दिव्या दीपक पाटील या सदस्या हजर होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शशिकांत सुतार यांनी केले. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडाई लागावी, ज्ञानात वाढ व्हावी व मोबाईलपासून दूर राहावे या उद्देशाने पुस्तके भेट दिली आहेत, असे सुरेंद्र अनगोळकर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी रितिका पाटील, शाळेचे मुख्याध्यापक परशुराम नाईक, शिवाजी रामनकट्टी, तानाजी नाईक, रेणुका सुतार, कल्लाप्पा एकणेकर व शिक्षक उपस्थित होते.
25th of January, we are bringing you an unforgettable experience at the Bharatesh Educational Trust. This evening is going to be filled with loads of entertainment and full dhamal.
This is something that Belagavi has never seen before. And this night is not only about entertainment, it is about the spirit of Bharatesh and the legacy that it carries for so many years.
So we're looking forward to seeing you all singing some of the most popular songs and having a great evening. See you there.
We are going to be performing at the Bharatesh Chandragiri campus at Basavanakurchi.
So follow us on our social media to get updates and see you all at 6 p.m. for our concert.
Can't wait to be there.
सार्वजनिक वाचनालयाची बॅरिस्टर नाथ पै व्याख्यानमाला सुरू. 176 वर्षांची परंपरा असलेल्या येथील सार्वजनिक वाचनालय या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या 50व्या बॅरिस्टर नाथ पै व्याख्यानमालेचे उद्घाटन शनिवारी सायंकाळी करण्यात आले. गुरुदेव रानडे मंदिर, हिंदवाडी येथे आयोजित केलेल्या या व्याख्यानमालेला उत्तम प्रतिसाद लाभला. याचे उद्घाटन बेळगावचे इंजिनियर व बिल्डर अनंतराव पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाले. यावेळी व्याख्यानमालेतील पहिले पुष्प प्रथमेश इंदुलकर यांनी गुंफले. वाचनालयाचे अध्यक्ष अनंत लाड यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्राध्यापक विनोद गायकवाड यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनीता मोहिते यांनी केले. या कार्यक्रमातून मराठी माध्यमातून BA आणि MA अभ्यासक्रमात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना गौरवण्यात आले. तसेच पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या पत्रकारांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री कालिका दैवज्ञ महिला मंडळाचा वर्धापन दिन आणि संक्रांत सोहळा साजरा. येथील श्री कालिका दैवज्ञ महिला मंडळाचा 28वा वर्धापन दिन आणि मकर संक्रांतीनिमित्त हळदी कुंकू कार्यक्रम येथील जयशंकर भवनमध्ये उत्साहात आणि थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून उद्योजिका राजश्री रंगोळी व स्वप्ना चौलिगार उपस्थित होत्या. यावेळी डॉक्टर स्वप्ना यांनी आयुर्वेदावर सविस्तर माहिती दिली. त्यानंतर गेल्या वर्षभरात घेतलेल्या विविध स्पर्धांचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी दैवज्ञ महिला मंडळाचे सर्व सभासद तसेच समाजातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. एकत्रित येऊन भूमिका घेतल्यास सीमा प्रश्न निश्चित सुटेल, खासदार शाहू महाराज. सीमा प्रश्नाबाबत महाराष्ट्र सरकारवर दबाव आणून न्यायालयीन लढ्याला चालना देण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने चलो कोल्हापूरचा नारा देण्यात आला होता. यानुसार बेळगावमधील विविध ठिकाणी हुतात्म्यांना अभिवादन केल्यानंतर अनेक समिती नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते कोल्हापूरला रवाना झाले होते. खासदार शाहू महाराज यांच्या मुख्य उपस्थितीत आंदोलन पार पडले. यावेळी आंदोलकांच्या समोर बोलताना खासदार शाहू महाराज म्हणाले, सीमा प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी महाराष्ट्र आणि सीमा भागातील नेत्यांची एकजूट महत्त्वाची आहे. सीमावासियांच्या न्याय हक्कासाठी आणि प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी सर्वपक्षीय नेत्यांनी व लोकप्रतिनिधींनी एकत्र येऊन कार्य करणे काळाची गरज आहे.